उद्या बावीस जानेवारी रोजी अयोध्यामध्ये श्री रामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार असून संपूर्ण भारतभर हा सण एक उत्सवप्रमाणे साजरा करण्यात येणार आहे. याच पार्श्वभूमीवर पैठण शहरातही विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे व उद्या होणाऱ्या विविध कार्यक्रम दरम्यान कोणतेही अनुचित प्रकार घडू नये असे आवाहन पैठण पोलीस ठाणे यांच्याकडून करण्यात आले आहे. तसेच आज दिनांक एकवीस जानेवारी रोजी पैठण पोलीस यांच्या वतीने रूट मार्च घेण्यात आला. हा रूट मार्च नाथ मंदिर ते खंडोबा मंदिर ते ग्रीन चौक, नेहरू चौक, राम मंदिर ते नाथ मंदिर असा घेण्यात आला.